खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप, आमची शाखा कोठेही नाही. इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने महिलांनी आज आमदार प्रकाश आवाडे यांच्या बंगल्यावर आक्रोश मोर्चा काढला. या आक्रोश मोर्चात महिला घागरी घेऊन सहभागी झाल्या होत्या. तर आमदार प्रकाश आवाडे यांच्या बंगल्याच्या चोहोबाजूने पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. इचलकरंजी शहराला मंजूर सुळकूड उद्भव धरून दूधगंगा पाणी योजनेचे काम रखडले आहे. त्यामुळे इचलकरंजीत सुळकूड पाणी योजना कृती समिती स्थापन करून त्या माध्यमातून आंदोलने सुरू आहेत. आज आमदार प्रकाश आवाडे यांच्या बंगल्यावर महिलांनी घागर घेऊन आक्रोश मोर्चा काढला. कॉम्रेड मलाबादे चौकातून निघालेला हा मोर्चा छत्रपती शिवाजी उद्यान, मराठे मिल, अहिल्या होळकर विकली मार्केट मार्गे प्रचंड घोषणाबाजीत आमदार प्रकाश आवाडे यांच्या बंगल्यावर पोहोचला. आधीच पोलिसांनी बंदोबस्त लावल्यामुळे आंदोलन करताना आमदार आवाडे यांच्या घराकडे जाता आले नाही. दरम्यान या ठिकाणी महिलांनी ठिय्या मारला आणि सोबत डोक्यावर घेऊन आलेली मडकी फोडून शंखध्वनी करत आमदार आवाडे यांचा निषेध व्यक्त केला. आमदार प्रकाश आवाडे यांनी भारतीय जनता पार्टीला विरोध म्हणून मला मतदान करा असे गत पाच वर्षापूर्वी सांगितले होते आणि तेच आज भाजपात गेले असून आवाडेंनी मतदारांचा विश्वासघात केला असल्याचे प्रताप होगाडे यांनी सांगितले. यावेळी आंदोलनकर्ते सागर चाळके यांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर चांगलेच तोंडसुख घेतले आणि बोलताना त्यांची जीभ घसरली. आमदार आवाडे यांनी वारणेला विरोध केला आणि त्याचे खापर माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर फोडले. तसेच सुळकूड योजनेला विरोध करण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना उठवून बसवले असा आरोप मदन कारंडे यांनी केला. याप्रसंगी शशांक बावस्कर, पुंडलिक भाऊ जाधव, प्रकाश मोरबाळे, राहुल खंजिरे, सुहास जांभळे, मलकारी लवटे, स्मिता तेलनाडे, उदय पाटील, विकास चौगुले आदींनी मनोगते व्यक्त केली. आंदोलनात सुळकूड पाणी योजना कृती समितीचे पदाधिकारी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.